काय नाही होत.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की थोडासा निवांत सकाळ असते, कारण शाळा नसल्यामुळं डब्याची गडबड नसते. तर सकाळची देवपूजा वगैरे झालेली. तर वातावरण ना असंच आहे आता, 2-4 दिवस झालं ऊन अजिबातच येत नाही, त्यामुळं पाणीसुद्धा जास्त गरम होत नाही.
हा हा, चांगलीच असू दे.
थोडं जरी एक तासभर जरी कडक ऊन पडलं तर पाणी चांगलं गरम होतं. पण आता असं पाऊस जास्त येत नाही आता खरं, पण मागच्या 2-4 दिवसात चांगला झालेला त्या, पण तरीसुद्धा आता ना वातावरण तसं आहे, ढगाळ असं. तर अजून 2-3 दिवस तरी राहणार आहे त्यामुळं. आणि ज्या दिवशी हळदीचं लेपन नसतं त्या दिवशी मी हळदीचं स्वस्तिक काढते. तर सकाळची देवपूजा, उंबऱ्याची पूजा सगळं झालेलं आहे. आता आज स्वयंपाकात पण फक्त कढी आणि भाकरी बनवायचं होतं, त्यामुळं स्वयंपाकात पण एवढं काय वेळ लागणार नव्हतं. त्यामुळं अगोदर झाडून फरशी आणि म्हटलं मग स्वयंपाक करावा. तर आता मी तुमच्यासोबत ह्याच्या रेसिपी शेअर करत होते फराळाच्या. गौरी येतात, गौरी गणपती, पण म्हटलं अजून एक थोडंसं 2-4 दिवसांनी चालू करूया, कारण मग परत कसं होतं आहे आता मी केलं ना ते तोपर्यंत संपून जाते. आणि आता गौराई तर आलेले आहेत, गणपती 8-10 दिवसच राहिलेले आहेत, तर हे सगळं मला परत करावं लागेल. त्यामुळं थोडंसं अगोदर परत मी त्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन, नाहीतर मग कसं होईल, आता केलं आणि परत लगेचच थोडा गॅप पण नाही ना, मग लगेचच करावं लागेल मला ते डबल डबल सगळं.
झाला पूर्ण व्हिडिओ संपला माझा सांगून.
त्यामुळे आपलं रोजचं रुटीन आहे तेच अजून थोड्या दिवस शेअर करेन आणि नंतर मग गौरी गणपती आल्यानंतर म्हणजे यायच्या अगोदर एक 2-4 दिवस ते चालू करेन फराळाचं. तर नंतर सगळं झाडून घेतलं. आता सकाळचं एकदा झाडलेलंच असतं, पहाटेचंच 6 वाजताचंच झालेलं असतं झाडून. तर नंतर परत एकदा सगळं झाडून पुसून घेतलं की मग फ्रेश वाटतं. आणि गॅस पुसलेला असतो रात्रीचा हे सगळं, पण परत एकदा गॅसवरती फडकं फिरवून घेतल्यावर मग बरं वाटतं.
तर आता थोडी थोडी साफसफाई पण करायची, गणपती येत आहेत म्हटल्यानंतर आतापासूनच चालू करूयात म्हटलं, म्हणजे एक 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 आवरून होईल. नंतर फराळाचं बनवायचं असतं. गौरी नुसतं गणपती असल्यावर पण एवढं काय होत म्हणजे राहत नाही काम, पण गौराई असल्यामुळं कामं राहतात भरपूर, नंतर वेळ भेटत नाही. त्यामुळं अगोदरच म्हटलं सगळे एक एक तयारी करून ठेवली की बरं पडेल. तर इथं मी गुळाचा चहा बनवते, तर त्यात म्हटलं आज थोडीशी पेरूची पानं टाकावं. पेरूची कोवळी पानं टाकली ना छान असा चहाला वास येतो. तर गुळाचा चहा असेल ना त्यात तुळशीची पानं, आता गवती चहा असेल तर इथं मी लावलेला आहे एकदा, पण तो काय आला नाही, अजून एकदा तुम्हाला लावून बघायचं आहे. गुळाच्या चहात असं छान लागतं. अद्रक तर आपलं असतंच, पण त्यासोबत तुळशीची पानं, पेरूची पानं, गवती चहा टाकल्यावर अजून छान स्वाद येतो. आणि पावसाळ्यात असा चहा बरा वाटतो प्यायला, प्यायल्यानंतर फ्रेश वाटतं. गुळ अगदी थोडासा टाकलेला आहे मी. तर चहा होतोय म्हटलं तोपर्यंत दूध गरम करायला पण ठेवून द्यायचं. आज बैठक असते त्यामुळे सासूबाई बैठकीला जातात त्या लवकर सकाळी, मला वाटतं 7-7:15लाच त्यांनी रिक्षा केलेली, सगळ्या मिळून जातात. आणि ओम पण आज लवकर, तो दूध पिऊन गेलेला, त्याला थोडंसं हळदीचं दूधच दिलेलं आज सकाळी. तो पण आज देवाला जातो सकाळचा, आणि सुट्टी दिवशी सकाळी 6ला उठलेला तरी तो पण गजर लावून उठलेला. आणि नंतर थोडा तो त्या तासभर त्यानं अभ्यास केला, नंतर आंघोळ करून तो देवाला जाऊन आला, नंतर खेळायला जातो. मग असं शाळा असलं की त्यांना जास्त खेळायला भेटत नाही, त्यामुळं सुट्टीच्या दिवशी जरा जास्त वेळ मग खेळायचं असं त्याचं असतं. नंतर चहा झाला आणि आता भांडी जी काय होती ती म्हटलं लावून घेऊया. आता ही सकाळी धुवून ठेवलेलं असतं, पोळपाट लाटणं ते परत चपात्या करायचं. भांडी थोडी जरी असली ना ही जाळं लगेचच भरल्यासारखं दिसतं. आता बाकीची मी एक्स्ट्रा दुधाचं पातेलं वगैरे किटली जी भांडी रिकामी करून झालेली आहेत ती घासलं तरी ना परत हे भरतं. तर मोठी जाळी होती पण त्यातनं कसं सारखी भांडी आपण धुत राहिल्यामुळं किचन कट्टा ना पांढरा व्हायला लागला, त्यावरती पांढरं असं क्षाराचं डाग पडायला लागलं, त्यामुळं ती जाळी मी काढली आणि अशी ऑनलाईन मागवलेले 200 रुपयाचीच असेल मला वाटतं. ह्यात जास्त भांडी बसत नाहीत, काही एवढी मोठी नाही, पण सारखी लावावी लागतात आपल्याला. पण खाली ना आता जास्त घासावं लागत नाही किंवा किचन ओट्यावरती जास्त पांढरे डाग तिथं दिसत नाही, नाहीतर ओलसर जेवढं राहील ना तेवढं मग ते पांढरे डाग दिसतात. नंतर ही सगळी भांडी होती ते अगोदर घासून घेतली आणि नंतर म्हटलं मग स्वयंपाक करूया.
भांडी काय होतं एकदम सगळी साठवून ठेवली की नंतर भांड्याचा खूप कंटाळा येतो, कारण स्वयंपाक झाल्यावर सुद्धा एवढी म्हणजे दिवसातून भरपूर वेळा भांडी घासायची होतात, भांडी सारखी पडतात. जेवढं आपण वेगळं वेगळं काय बनवत जाऊ तेवढी तर अजून पडतात. आता आज पण ऊन आलं नाही ना, पाणी तापणार नाही असं झालंय, कारण 2-4 दिवस झालं सलग अजिबातच ऊन दिसतच नाही. तर इथं कढी बनवायची होती, तर रात्री हे मी ताक केलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं 1-2 चमचे एवढं बेसन पीठ टाकलेलं आहे ताकात. आता हे ताक काही जास्त दिवसाची साई नव्हती, फक्त 2 ते 3 दिवसातूनच केलेलं होतं. जास्त दिवसाची साय असेल तर मग ते ताक खाण्यासारखं राहत नाही, आंबट होतं. 2 ते 3 दिवसाचं असेल तर मग त्याची आपण कढी करू शकतो, किंवा असं पण भाकरीसोबत ताक आणि भाकरी पण छान लागते, कढी करायचं नाही झालं तर. आता इथं लागणारा मसाला बारीक करून घेतला आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, मग ह्याच्यात मिरचीसोबत पण बारीक केला आहे. कढीला कसा भरपूर लसूण आणि कढीपत्ता ह्यात फोडणीत पण टाकला आहे आणि खोबऱ्यासोबत पण मी बारीक केला आहे. आता हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरची जाड देठ असतात तेही एकत्र बारीक केलेलं होतं, आणि जिरं, खोबरं आणि कढीपत्ता हे वेगळं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये पण थोडीशी हळद आणि थोडा सांबर मसाला आणि थोडा आपला किचन किंग मसाला असतो तो थोडा टाकलेला आहे मी. यामध्येच तर थोडं तेलाचा वापर कमी केला की मग मसाला भाजण्यासाठी थोडं पाणी टाकावं लागतं आणि पीठ ह्यामध्येच मिक्स केलेलं होतं. आता कढी पकोडेसोबत पण छान लागतं, पण नुसती कढी आणि भाकरी असं पण छान लागतं. आणि जान्हवीला कढी भात जास्त आवडतो, तर सुट्टी दिवशी तिला तिचं आवडीचं असलं की मग ती दुसरं सारखं काय मागत नाही, नाहीतर काय खाऊ काय खाऊ असं चालू असतं. म्हणून रविवारचं त्यांना विचारून बनवते आज काय तुम्हाला खायचं आहे असं. आणि कढीला ना मीठ शेवटी टाक, शेवटी म्हणजे गॅस बंद केल्यानंतर मीठ टाकायचं, म्हणजे कढी फुटत नाही. आणि थोडंसं हलवत हलवतच ते शिजवून घ्यायचे बारीक गॅसवरती. गॅस मोठा करायचा नाही आणि मीठ अगोदर टाकायचं नाही. थोडासा गूळ पण टाकला त्यामध्ये. आणि ताक आंबट नसेल तर मग कढी जास्त पण आंबट नसावं, जास्त आंबट असल्यावर पण ते खाऊ नाही वाटत. थोडंसं आंबट, पूर्ण कसलंच आंबट नसल्यावर पण नाही मग चांगलं लागत, थोडं अगदी नकळत आंबट होतं.
स्वयंपाक कमी असल्यावर ना ना वाटतं आज काहीच काम नाही आणि बाकीची कामं मग लवकर होतात. पण असं फार कमी वेळा होतं की स्वयंपाक कमी करायला लागतं, म्हणजे जेवणात असं जास्त व्हरायटी नसेल असं कधीतरच होतं. आणि भाकरी ना शक्यतो असे आता तव्यावरतीच भाजतो, कारण गॅसच्या फ्लेमवरती भाजू नये असं सगळ्यांचं ऐकलं आणि त्यामुळं नाही भाजत शक्यतो. ह्याच्यावरती पण भाजते, फक्त मोठी फ्लेम ठेवायची, बारीक गॅस केल्यावर लवकर भाजत नाही. नंतर भाकरी करून घेतली आणि किचन कट्टा नंतर धुवायचाच असतो भाकरी केल्यावर, तरी पण एकदा हा जेवढं पसारा आहे तेवढं पुसलं तर बरं वाटतं. तर असं होतं आजचं जेवण. श्री स्वामी समर्थ.